नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, प्रभारी जिल्हाधिकारी सांगली. सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते की पेट्रोल व डिझेल वाहतूकदारांच्या संपाबाबत जी काही अफवा पसरली आहे त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नये. प्रशासन पूर्णपणे सर्व सप्लाय स्मूथ चालावा यासाठी काळजी घेत आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की सांगली जिल्ह्यामध्ये HPCL, IOCL आणि BPCL या तिन्ही कंपन्यांचे एक एक डेपो आहे. या डेपोवर जवळपास 5 जिल्हे अवलंबून आहेत. 5 जिल्ह्यांना या डेपोमधून सप्लाय केला जातो. आज सकाळी या तिन्ही डेपोंच्या बाहेर वाहतूकदारांनी काम बंदचा इशारा केला होता आणि काही काळ हे काम ठप्प झालं होतं. काही काळ त्यांनी टँकर भरून घेण्यास नकार केला होता. परंतु मिरज चंदनवाडी येथील 2 डेपो आणि पलूस हजारवाडी येथील एक डेपो या दोन्ही ठिकाणी देखील प्रशासनाने त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी, तिथले प्रांत, तहसीलदार, पोलीस प्रशासन यांचे प्रतिनिधींनी डेपोचे सेल्स मॅनेजर तसेच वाहतूकदार यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि ही चर्चा सफल झालेली आहे. आणि या चर्चेनंतर जवळ टँकरचे फिलिंग म्हणजे टँकर भरून घेणे आणि त्याची वाहतूक सुरळीत झालेली आहे. संध्याकाळपासून जवळपास आज 101 टँकर तिन्ही डेपोमधून बाहेर पडलेले आहेत आणि हे बाहेर पडलेले टँकर हे 5 जिल्ह्यांना पुन्हा एकदा सप्लाय करत आहेत. त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नये आणि पूर्णपणे या पेट्रोल व डिझेलची वाहतूक सुरळीत राहील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच उद्या सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात 10 वाजता सर्व भागधारकांची आम्ही बैठक बोलावली आहे, जेणेकरून आम्हाला पूर्णपणे स्टॉक टेकिंग समजेल. आतापर्यंत कोणत्याही सेल्स मॅनेजरनी कुठलाही पेट्रोल पंप पूर्ण ड्राय झालेला आहे अशी कुठलीही आम्हाला माहिती दिलेली नाही. त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नये आणि शांततापूर्वक आपलं वर्तन ठेवावं असं मी जिल्हाधिकारी म्हणून आवाहन करते.